सविस्तर वृत्त असे की स्विफ्ट कार क्रमांक एम एच एकोणतीस बी पी पाच चार आठ पाच ही दारव्ह्यावरून कारंजाकडे येत असताना ऑटो क्रमांक एम एच सोळा ए जे आठ शून्य दोन सहा याची सावंगा फाट्याजवळ दुपारी तीनच्या दरम्यान समोरासमोर धडक होऊन चार जण गंभीर जखमी झालेत. अपघातातील जखमी हे कारमधील वानखडे कुटुंब आहे व ॲटोमधून धामणगाव देव येथील असून अपघाताची माहिती सिव्हिल इंजिनियर चंद्रकांत वानखडे यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना दिली. यांनी तात्काळ ही माहिती श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्या रुग्णवाहिका चालक नितीन पाटील यांना दिली व तात्काळ रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी पोहोचून जखमी रुग्णांना घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र बोधेगाव येथे प्रथमोपचार करून पुढील उपचार कारंजा येथे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रुग्णांना पोहोचविण्यात आले. यावेळी रुग्णांच्या मदतीसाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे रुग्णसेवक नितीन पाटील व श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रु रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी मदत केली. AS NEWS महाराष्ट्राकरिता कारंजा येथून प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.